नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा, अठरा आणि एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकोट बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून अरबी समुद्रामध्ये दमट आणि उष्ण वारे निर्माण झाले असून या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण देखील वाढले आहे आणि आर्द्रतेचे प्रमाण वाढल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त वाढतोय. काही भागात अतिवृष्टी राहील, काही भागात ढगफुटी सदृश पाऊस, तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे सतरा, अठरा आणि एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तसेच हे वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल होत आहे आणि बंगालच्या भागासह भारताच्या पूर्व किनारपट्टीवर सध्या कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया पुढील तीन दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तसे दक्षिण भारताचा थोडक्यात काही अंदाज जाणून घेऊया. तर तमिळनाडू आणि तेलंगणाकडे पावसाचा जोर कमी राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्यातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशातही बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूरलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कंधामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रात पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा जोर जबरदस्त राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बंडा अतिवृष्टीचा जोर राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर गोवा राज्याकडे जागवी, काणकोण, मडगाव, कुचकुडे, साईगाव, कास्टल रॉक अतिवृष्टीचा जोर राहील. वास्कोगामा, बंडोरा, तिक्सा, अलगोटे, पडला, गव्हाली, पिचोलियम, अंजुनियम, मपसा, पारसेम या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. औरस, बंडा, पिंगळा, महापण, कुडलई अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, गारगोटी, बिद्री या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. मालवण, वायगणी, पुईप, कासललाही मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर आहे. तसेच लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजनलाई बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसारी, कडेगाव, गारगोटीला जबरदस्त राहील आणि नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वराची कोडीला मुसळधार स्वरूपात राहील. निपाणी, मुरगुड, जैनमाडी, कागल, इस्पुर्ली, इचलकरंजी, कोल्हापूर जिथे किनी कोडाली इकडे जबरदस्त पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, देवणकाटीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीगोपी, कुडाची, मंगसुळी, जळकाटी, किरंगीलाही मध्यम स्वरूपात राहील. अडाली, तेलसंग, तिकोटा, कानामडी, दगलपूर, बिलर्जत मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. रामपूर, पलूस, विटा, सातारा जिल्ह्याचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, उमराजलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस कोयना, पटण, अरळ, आरवाडे, उसोटोपोट, चाकदेव, मेढा या भागात राहील. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव क तसेच चाकदेव, महाबळेश्वर, घोगरे, मंदनगरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. दापोली, पाचपाणी, कलसीत, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, लवासा, शिरगाव, सोनगर, टाला, इंदापूर, नागोठाणा, आंबेकळवण अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे केटवल्ले, जेजुरी, मारगावला मध्यम स्वरूपात राहील. सासवडलाही मध्यम स्वरूपात राहील. शिवापूर, दायरी, सुसगाव, पुणावाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, लोणी काळभोर तसेच भांबर्डे, नार्वे, बोरी, मलटण, कवठे, चाकण, शिंदे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जुनर, ओतूरलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे सेल्सिअस, वांगी, केरन आणि बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. बऱ्याच शिंगणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाटे, पलटण, लोणाद, आदराकीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिगाचीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घेरडी, चणके, सांगोळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुष्टी, नलदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवडी, तुळजापूर, बैरबंग, पानेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंगार, शेतपल, अरणगाव, कुरुरवाडी, बेंबळे, टेंभुर्णी, वांगी, केरण, कोंडे सेल्सिअस, परांडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. करमाळालाही मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव आणि तसेच पारेगाव, सुदुर्ग, श्रीगोंदा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, मध्यम स्वरूपात राहील. बालवाणी, टाकळीढोकेश्वर, आल्याने, नारायणगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कोटगाव, शिरळ, माका, वांबोरी, राहुरी, दिवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर मध्यम पावसाचा अंदाज राहील. घोडेगाव, माका, बक्तापूर, दहिगावने, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालुकाबन, लोणी, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाही अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसात, पेटणार राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, साक्री मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच मुंबई, नवी मुंबई, निंजाले, कल्याणवली, भिवंडी, मीराभाईंदर, ओवाडी, ख्रिस्तीवाडा, वसई विरार अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. उंबरपाडा, पिलवी, शहापूर, शेणवा, खडवाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, इगतपुरी, खडी, वैशाला तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवारे इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. सपाले, पालघर, गोडमाल, वाडा, मान्नर, कुडण, कासाक्रोडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटी, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर, सिन्नर तसेच मुंडगाव, वाडीवारे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मानसाखरी, लासलगाव, पाटोदा, ओझर, जोपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुसमाडी, ममदापूर, तालवट, नांदगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, सटाणा तसेच लगतचा परिसर औटी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाची शक्यताही सौदाने, मालगाव, नांद्राणे, अंजंग या भागात राहील. अंजंग, निमिषोडी, नामपूर, चिंचखेड तसेच आरबी बोकडूलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
चोरवड, पिंपळनेर आणि नवापूर, विसरवाडीला मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, दिवी, दुसाने, टिटाणे, अंजाले, सुत्राणे, नंदुरबार, राणाला, दोंडाईचा, बोरचाक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा तसेच शहादा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिचोड, खेटिया, मालगाव, असोल्ड तसेच बुडकी, निवाल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खरपाली, दोंडाईचा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भालवाडी, चोपडा, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, वडाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडको, पसरा, पौर, जामनेरला जबरदस्त स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, नांद्राणे जोरदार स्वरूपात राहील. कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगोपा, देवगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, बाराम, वैजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. गंगापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूर मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळमासा, तारकेट, भुमला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबलीलाही जोरदार स्वरूपात राहील. विरबंग, पाणीगाव, बार्शी, धाराशिव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होटी, मुष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमरगा, तुगाव, उजनम, घोटाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किलानी, निलंगणा, किंतोट, औसा, बाडा, लातूर, घाटेगाव, रैनापूर, बोकडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजूक, जळकोट, उदगीर, मोरकी, रावणकोळा, हानेगाव, जाकाल, अरुंदा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूर, रुद्रलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मुखेड, कवठा, नरशी तसेच कंधार, लोहा, बुजुक, गंगाखेड, पालमलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सेलू, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार स्वरूपात राहील. भोकर, तमसा आणि हिमायतनगर, आडगावलाही जबरदस्त स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड अतिवृष्टीचा जोर राहील.
हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इनापूर, महागाव, माहूरलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, मडसूल, मंगळूरपी, कर्जना, खेडा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुतनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा मुसळधार स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दासरखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे आमवारा, आलेवाडी, हिरवाखेड, टेलरा, जळगाव जामोद, अंद्रुणा, पात्रुणा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा अतिवृष्टीचा जोर राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, सालदारणीलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा ढगफुटी सदृश पाऊस राहील. रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माऊ या भागात बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस बघायला मिळणार आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बारवाडी, तुळजापूर, बुटीबोरी, बोरीकोकाटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल मुसळधार स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, डोरली, कमलेश्वर, काटोल, नरखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावरनेर, वनेरा, घोटी, पारशिवनी, रामटेकलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे मौदा, चिखली, भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाहिनी, पाणी डोंगरी, तुमसर जिल्हा जोरदार स्वरूपात राहील. गोरेगाव, आमगाव, सकरीटोळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचघर, कोलेगाव इकडे मध्यम हलका राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, देसिंग, केमटी, मेदा, कुरखेडा, बालेटोला, चुरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मूळसावलीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून सोनापूर, शिरपूरलाही अतिजोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, गुगस रोड, वणी, कायर, भद्रावती तसेच वरोडा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. भटाडी, मौली, कुटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.